सरनाईक साहेब यांना जे अभिप्रेत नेहमी असतं, राजू वेतोस्कर म्हणा किंवा इतर सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून म्हणा, त्यात राजू वेतोस्कर नेहमी समाज उपयोगी, लोकोपयोगी कार्यक्रम मला कसे घेता येतील, लोकांसाठी मला कसं काय करता येईल, लोकांची सेवा म्हणा किंवा त्यांना जो काही नाहक त्रास होतो, हे सगळे दाखले जेव्हा आपण काढतो, आपण तहसील कार्यालय, सेतू कार्यालयात आपण जातो तर खूप वेळा फेऱ्या मारायला लागतात, कधी कधी डॉक्युमेंट्स अपुरे असतात. तर कसं आपल्याच प्रभागामध्ये प्रभागातील लोकांना जेव्हा ह्याचा लाभ मिळतो, काही कमी जास्त जरी असेल तरी पटकन धावपळ करता येते आणि व्यवस्थित गायडन्स शिबिराच्या माध्यमातून केलं जातं. हे शिबिर आयोजित करण्या अगोदर राजू वेतोस्कर यांनी पूर्ण परिसरामध्ये पत्रकं वाटली, डॉक्युमेंट्स काय लागतात, तुम्ही काय घेऊन आलं पाहिजे, किती वाजता आलं पाहिजे, हा सर्व उपक्रम केल्यानंतर आजच्या दिवशी दिवाळीचं औचित्य साधून लोकांना जे सगळ्यात महत्त्वाचं आहे अशा महादाखला शिबिराचं आयोजन आदरणीय राजू वेतोस्कर आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख यांनी केलेलं आहे. आणि पक्षाच्या वतीने हा आमच्यासाठी फार मोठा विषय असतो की अशा प्रकारचा उपक्रम आमचे पदाधिकारी प्रभागात राबवत आहेत, लोकांची जनसंपर्क करत आहेत, लोकांची सेवा करत आहेत. तर आमच्या पक्षाकडून, माझ्याकडून, आदरणीय सरनाईक साहेबांकडून राजू वेतोस्करांच्या या उपक्रमाला, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा आणि कार्यक्रमाच्या शुभेच्छा.
नाही, नक्की शिवसेना नेते प्रताप सरनाईक यांनी जो मीरा भाईंदर शहरामध्ये विकासाचा जो पाढा रचलेला आहे, त्याच्यानंतर आज कार्यकर्ते ही लोकांच्या सेवेसाठी असे मोठमोठे कार्यक्रम आयोजित करत असतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
बघा, शिवसेना हा पक्ष आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांनी 15-16 वर्षापूर्वी या मीरा भाईंदर शहराला ज्या प्रकारे पाहिलं, एक विजन ठेवलं आणि ते विजन ठेवल्यानंतर त्या व्यक्तीने मीरा भाईंदर शहराचा ना भूतो ना भविष्य असा कायापालट करून टाकला. ज्या अत्याधुनिक सुविधा या मीरा भाईंदर शहराला हव्या त्या त्या देण्याचा प्रयत्न केला. आणि एक आमदार जर हातामध्ये ताकद असेल आणि पक्षाची साथ असेल तर काय करू शकतो हे अखंड महाराष्ट्राला त्यांनी दाखवून एक आदर्श आमदार कशाला म्हणतात हे चित्र हुबेहूब त्यांनी सगळ्यांसमोर ठेवलेलं आहे. आम्हा सर्वांना आम्ही अशा नेत्याचे कार्यकर्ते आहोत याचा अभिमान आहे. आणि याचबरोबर तुम्ही जर आपलं कलादालन म्हणाल, इतर काही वास्तू म्हणाल, काल BOCPची घरं 14 वर्षानंतर लोकांना मिळाली, अनेक गोष्टी म्हणजे त्यांच्या उपक्रमाचा जर पाढा वाचायला गेलो साहेब तर दिवस अपुरा पडेल, इतकं कार्य आमच्या आदरणीय आमदारांनी आमच्या मीरा भाईंदर शहरासाठी केलेलं आहे. आणि त्याच्याच पावलावरती पाऊल टाकून आमचे राजू वेतोस्कर साहेब कुठेही पक्षाच्या माध्यमातून असा आपण ज्याला म्हणतो तामझाम हा कार्यक्रम असे न करता जे ॲक्च्युली कार्यक्रम घेतले पाहिजेत लोकांच्या उपयोगाचे, लोकांच्या सेवेसाठी, तेच कार्यक्रम नित्यनियमाने दरवर्षी इलेक्शन असो नसो राजू वेतोस्कर राबवतात, याचा आम्हा पदाधिकाऱ्यांना आनंद आहे.
विभागाचे आमदार माननीय प्रताप सरनाईक साहेबांच्या आदेशान्वये किंवा त्यांनी केलेल्या सूचनान्वये आणि त्यांनी आम्हाला दिलेला हा कार्यक्रम आहे की अशा प्रत्येक प्रभागामध्ये अशा प्रकारचं दाखले शिबिर आयोजन करावं अशी त्यांची सूचना होती. आणि आमच्या प्रभाग क्रमांक 3मध्ये हे पहिलं शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे ऐन दिवाळीच्या तोंडावर. पण आम्ही एवढं आम्ही प्रयत्न केलेले आहेत की घराघरामध्ये आम्ही पोचवलेला आहे आणि लोकांना आवाहन देखील केलेलं आहे की या दाखले शिबिरात या, आपल्याला रोजच्या जीवनामध्ये जे काही आवश्यक सरकारी दाखले किंवा कार्ड्स लागतात ती सगळी या ठिकाणी बनवून मिळतील तुम्हाला. आज इथे सबमिशन केल्यानंतर संध्याकाळीच त्याचं वाटप होणार आहे. आणि तुम्ही बघितलं असाल की आताच आम्ही जी सुरुवात केली, ओपनिंग केलं, त्याचबरोबर आम्ही लगेच 2 कार्डसुद्धा लगेच आम्ही दिलेली आहेत. तर इथली जनता खुश आहे आणि ह्या जनतेसाठी लागणाऱ्या सगळ्या इतरही जे काही उपक्रम आहेत ते आम्ही निश्चितपणे त्यांच्या सेवेसाठी 24 तास या ठिकाणी आमची पूर्ण टीम कार्यरत आहे. आणि अशा प्रकारचं सरनाईक साहेबांचं नाव आम्ही कुठेही खाली पडू देणार नाही अशी काळजी आम्ही नक्कीच सर्व कार्यकर्ते या ठिकाणी घेत आहोत.
हे वारंवार शहरामध्ये नवीन वास्तू बनत आहेत, आता शिधा वाटप झालेली, दिवाळी ही लोकांची गोड व्हावी, महाराष्ट्र सरकारने दिलं नाही पण आमदारांनी स्वखर्चाने लोकांपर्यंत, विशेषतः मीरा भाईंदर शहराच्या घराघरातल्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शिधा पोहोचवल्या, ते तुमच्या मार्फत सर्व झालेलं आहे, काय सांगाल?
नक्कीच त्यांनी शिधा बघा, सरनाईक साहेबांचं काम म्हणजे आम्ही म्हणजे त्याच्या शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही, इतक्या मोठ्या उदार मनाचे ते आहेत. त्यांनी सर्व लोकांसाठी शिधाची व्यवस्था केलेली आहे. आजही आमच्याकडे शिधा येणार आहे. ज्या ज्या लोकांना नाही मिळाला त्या लोकांना आम्ही वाटप करणार आहे. पण शिधा जो आहे प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचणार याची आम्ही दक्षता घेणार आहोत. आणखी या निमित्ताने का होईना पण प्रत्येक घराघरामध्ये सरनाईक साहेबांनी त्यांची दिवाळी गोड व्हावी या दृष्टीने चांगला प्रयत्न केलेला आहे आणि आमची त्याला जोड आहे.
दादा, महाशिबिरामध्ये विशेषतः कोणकोणत्या कागदपत्रांवरती भर देण्यात आले आणि कोणकोणते दाखले काढून देणार आहात?
बघा, ह्या शिबिरामध्ये विशेषतः आम्ही भर दिलेला आहे लोकांना रेशनिंग कार्डमध्ये रेशन मिळण्याचं चालू करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. बहुतेक आपल्याकडे तक्रारी ज्या येतात ते रेशनिंग बंद झालेलं आहे. गेल्या महिन्यापर्यंत रेशन मिळत होतं, 2 महिन्यापर्यंत रेशन मिळत होतं, आणखीन आता बंद झालेलं आहे. तर अशा प्रकारची गंभीर समस्या या ठिकाणी आहे. रेशनिंग ऑफिसचं जे काम आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणखी त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी रेशन कार्ड ऑफिसर आम्ही बसवलेले आहेत आणि त्या दृष्टीने सगळ्यांचं सबमिशन आज आम्ही करून घेणार आहोत. त्याचबरोबर आधार कार्डमध्ये जे अपडेशन आहे म्हणजे अपडेट करण्याचं जे काम आहे, भरपूर जणांचे पत्ते अपडेट करायचे आहेत, मोबाईल नंबर अपडेट करायचे आहेत. ही गंभीर समस्या आहे. प्रत्येक आधार कार्ड सेंटरला फक्त 40 लोकांचं काम दिवसभरामध्ये होतं, तर आणखीन त्याचे टोकन पहिला सुरुवातीला दिले जातात. आणखीन लोकांना भरपूर समस्या आहे की त्या ठिकाणी काम म्हणजे लाईन लावावी लागते. तर ते आम्ही आज ह्या ठिकाणी करणार आहोत. आम्ही 2 मशीन आधार कार्डचे इथे खास करून मागवलेले आहेत. आधार कार्डचे जे काही काम असेल ते आजच इकडे उरकून घेणार आहोत. बघा, गेल्या रविवारी अशा प्रकारचं महाशिबिर त्या ठिकाणी सुद्धा झालं. लोकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे माहिती मिळाली की कशा प्रकारे आपल्याला डेव्हलपमेंट प्रक्रिया पूर्ण करायची आहे किंवा कन्व्हेन्सची प्रक्रिया कशा प्रकारे पूर्ण करायची आहे. कारण त्या मंचावर जिल्हाधिकारी होते, त्या मंचावर आपल्या ठाण्याचे DDR होते, त्या मंचावर आपले सोसायटी रजिस्ट्रेशन करणार ते रजिस्ट्रार होते, त्याचबरोबर भूमिलेखचे अधिकारी होते, सर्वच्या सर्व तहसीलदार साहेब त्या ठिकाणी हजर होते. तर अशा प्रकारचं संपूर्ण म्हणजे ह्याही जी दोन्ही प्रक्रिया ज्या आहेत, रिडेव्हलपमेंट आणि कन्व्हेन्स, ह्या करण्यामध्ये जेवढे अधिकारी लागतात ते सगळेच्या सगळे अधिकारी त्या मंचावर उपस्थित होते आणि त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे त्या ठिकाणी मी पण काही सूचना केल्या होत्या की आपल्याला जर ह्या परिसरामध्ये जुन्या इमारतींचा जर पुनर्विकास करायचा असेल तर एक UDCPRमध्ये थोडाफार बदल करावा लागेल अशी प्रकारची सूचना मी मांडलेली त्या ठिकाणी. आणखी सरनाईक साहेबांनी त्या सूचनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आपल्या या मीरा भाईंदरमधील, भाईंदर पूर्वमधील खास करून ज्या जुन्या इमारतींच्या लोकांसाठी लगेचच गुरुवारी मंत्रालयात बैठक लावली. पहिली सोमवारी बैठक लावली, सोमवारी त्याच्यामध्ये काही त्रुटी राहून गेल्या होत्या, त्या लगेच त्यांनी गुरुवारी मीटिंग लावली पुन्हा या मागच्या गुरुवारी. आणखीन आपल्या मीरा भाईंदरमधील जुन्या इमारतींच्या रिडेव्हलपमेंटमधील जे काही तांत्रिक मुद्दे जे अडचणीचे होते ते सर्वच्या सर्व त्यांनी त्या बैठकीमध्ये सॉल्व्ह केलेले आहेत. येणाऱ्या म्हणजे आतापर्यंत आपण फक्त 85पर्यंतच्या म्हणजे ग्रामपंचायत असलेल्या बिल्डिंग्सच फक्त अधिकृत म्हणून संबोधण्यात येत होतं. तर आम्ही मागणी केली आत्ताच्या गुरुवारच्या बैठकीमध्ये की आपण 1995पर्यंतच्या इमारतींच्या ज्या आहेत त्या गृहीत धरून या ठिकाणी पुनर्विकास करावा आणि तशा प्रकारची सूचना प्रिन्सिपल सेक्रेटरी यांनी मान्य केलेली आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तशा प्रकारचा प्रस्ताव सादर करणार आहे, आणखी त्याला मंजुरी मिळून इम्प्लिमेंटेशन होणार आहे.
नाही, नक्कीच. आता मला ह्याच अनुषंगाने तुम्हाला प्रश्न विचारायचा होता की जेव्हा रजिस्टरमध्ये मीरा भाईंदरमध्ये विशेषतः फार भोंगळ कारभार चालला, जेव्हा 79A ची जी प्रक्रिया असते याच्यामध्ये सोसायटी नवीन निर्माण करायची असते, याच्यामध्ये सब रजिस्टरच्या खूप अशा तक्रारी निर्माण झाल्या, प्रभाग 3 मध्ये पण अशा काही सोसायटी, तर याचाही तुम्ही प्रताप सरनाईक यांच्यासमोर मांडणार आहात?
नक्कीच आम्ही त्याबद्दल 79 हे प्रक्रियाच मुळातच थोडीशी किचकट आहे, पण आपल्या नक्कीच आता म्हणजे आपल्या कार्यालयातून त्या ठिकाणी थोडंफार अशा प्रकारचं झालं पण असेल, पण आता ते अधिकारी इथून बदली झालेले आहेत, दुसरे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकडनं चांगल्या कामाची अपेक्षा आम्ही सगळेच जण करत आहोत. पण तरी पण आम्ही म्हणजे सरनाईक साहेब त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. आम्ही वारंवार अशा प्रकारच्या अडचणी सरनाईक साहेबांच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि सरनाईक साहेब त्यामधून मार्ग काढून 79 हे प्रक्रिया पूर्ण झालेल्या बिल्डिंगला आणि विकासक जर चांगला असेल तर नक्कीच मदत करत आहे.